काही दिवस झाले मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबमध्ये चेक करतोय, काही रील्स व्हायरल होतात आहे. महाराष्ट्राला त्याची गरज आहे असं मला वाटत नाही. तुमचं काय म्हणणं आहे? ते दोन तीन रील आहेत ज्याच्यामध्ये बोलतात, काजू म्हणतात मले, बर्फी म्हणतात मले, छोटा डॉन म्हणतात मले, चिक्की म्हणतात मले. हे असे काही रील आहेत जे सध्याला व्हायरल चालू आहेत. याची गरज मला वाटत नाही. पहिला रील तुम्हाला मी दाखवतो, जी आहे काजू म्हणतात मले.
अरे मनी जान, अवकात अवकात नको करू. टाइमेवर तुले अवकात काय आहे मी दाखाडसू. तुले काय, तुनी पुरी फॅमिलीले नाचाडी दाखाडसू. समजना का तुले? काजू म्हणतस माले.
काय गरजच नाही. काजू म्हणते तुले. अरे मला प्लंबर म्हणतात मले.
क्या बोला तूने?
मला हे सांगायचंय, 145, 135, 125 जे काही असतील आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात, काय गरज आहे का अशा रीलची आपल्याला?
बात तो सही है.
<laughs> टिकटॉक सारखं इंस्टाग्राम पण बंद करायचंय. खूप नवीन नवीन प्रकार आलेले आहेत. काजू, बर्फी, बदाम, पिस्ता. आता नवीन आहे चिक्की म्हणतेत मले, ते पण बघा.
अरे मना भाऊ, तू मेहनत करताना लोकासनी बातावर ध्यान नको देऊ. लोक ज्ञान देवाले येतस, साथ देवाले नाही. समजलं का तुले? चिक्की म्हणतात माले.
नाही नाही, तुम्ही मला सांगा, लोकांना काय म्हणायचंय? लोक का ज्ञान देणार आहे हिला? किंवा लोकांना, लोकांचं लोकांनाच पडलं नाहीये, तर लोक हिला का ज्ञान देणार आहे मला कळत नाहीये. आणि याची काय गरज आहे?
बड़ा हरामी हो बेटा.
पहिली गोष्ट तुमची चुकी आहे. तुम्ही जे रील बघताय आणि ते लाईक ठोकताय तिला, त्याच्यासाठी आपल्या इन्स्टा फीडवर ते येणारच. काय गरज आहे? चिक्की म्हणतेत मले. सोडा यार. अजून एक बघा.
अरे मना भाऊ, जे लोक मला देखना पसंत पण नाही करतस, पण तेसनी हमेशा नजर मनावरच रास. समजना का तुले? छोटा डॉन म्हणतास माले.
छोटा डॉन म्हणतेत इले. बाकीच्यांनी काय करायचं? ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की अजून इम्प्रूव्ह करेल आणि चांगले रोस्ट करू आपण परत. असेच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा आणि फॉलोही करा. लवकरच दुसरा ट्रॅक येईल. मला म्हणते प्लंबर म्हणते मले.